रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून बँकांच्या कारभारावर नियंत्रण ठेवलं जातं. बँकिंग नियमन कायद्याचं पालन बँकांकडून केलं जातं की नाही याची तपासणी वेळोवेळी आरबीआयकडून केली जात असते. एखाद्या बँकेची आर्थिक स्थिती खराब असेल तर त्यांचा परवाना देखील रद्द केला जातो. तर काही बँकांकडून आरबीआयनं दिलेल्या निर्देशांचं पालन वेळेत होत नसेल तर आर्थिक दंड देखील केला जातो. आरबीआयकडून गेल्या वर्षभरात म्हणजेच जुलै 2024 ते जुलै 2025 या काळात एकूण 12 सहकारी बँकांचा परवाना रद्द करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्र, पंजाब, बिहारमधील काही बँकांचा समावेश आहे. तर आरबीआयनं बँकांवर कारवाई का केली हे जाणून घेऊयात. रिझर्व्ह बँकेनं ज्या बँकांवर कारवाई केली त्यांच्याकडे पुरेसं भांडवलच नव्हतं. भविष्यात आर्थिक कमाई करण्यात त्या बँका असमर्थ होत्या. आरबीआयच्या मते या बँका सुरू ठेवल्यास ठेवीदारांसाठी नुकसान करणाऱ्या ठरल्या असत्या, कारण त्या ठेवीदारांचे पैसे देऊ शकत नव्हत्या. काही बँकांकडून केवायसी सारख्या नियमांचं पालन केलं जात नव्हतं. बँकेनं दिलेल्या वेळेत ते काम होत नव्हतं, ज्यामुळे आरबीआयनं दंड देखील केलाय. ग्राहकांचे पैसे बँकांमध्ये किती सुरक्षित आहेत हे देखील जाणून घेऊयात. प्रत्येक ठेवीदाराला बँकेमधील त्याच्या 5 लाख रुपयांपर्यंतच्या ठेवी डीआयसीजीसीच्या नियमांमुळे माघारी मिळतात, ज्यामध्ये बचत खाते, चालू आणि मुदत ठेव खात्याचा समावेश असतो. कारवार बँकेचे 92.9% खातेदारांच्या ठेवी 5 लाख रुपयांपेक्षा कमी होत्या, त्यामुळे त्यांना पूर्ण पैसे मिळतील. तर डीआयसीजीसीनं या बँकांच्या खातेदारांना 37.79 कोटी रुपयांची रक्कम दिली. जर तुमच्या खात्यात 5 लाखांपेक्षा अधिक रक्कम असेल तर बँकेच्या आर्थिक स्थितीबाबत सतर्क असणं आवश्यक आहे. आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर स्वामीनाथन जे यांनी सहकारी बँकांनी जोखीम व्यवस्थापन आणि पारदर्शकतेकडे लक्ष द्यावं असं म्हटलंय. सहकारी बँकांनी याकडे लक्ष न दिल्यास कठोर कारवाईचा इशारा आरबीआयने केलाय. आर्थिक दंड देखील ठोठावलाय. यामध्ये city bank, Punjab national bank, Kotak Mahindra bank यासह इतर मोठ्या बँकांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. ठेवीदारांनी कोणती सतर्कता बाळगावी हे जाणून घेऊयात. सहकारी बँकांमध्ये पैसे ठेवण्यापूर्वी त्यांची आर्थिक स्थिती, आरबीआयचं रेटिंग आणि क्रेडिट इतिहास नक्की तपासा. एका बँकेत 5 लाखांपेक्षा अधिक रुपये ठेवूच नका. रिपीट, एखाद्या बँकेवर आरबीआयकडून कारवाई होत असेल तर खातं दुसऱ्या बँकेत वर्ग करा. आरबीआयच्या मते ज्या बँकांचा परवाना रद्द होतो त्यांच्या 90% ठेवीदारांना पूर्ण पैसे मिळतात, कारण त्यांच्या ठेवींची रक्कम ही 5 लाखांपेक्षा